गायत्री भंडारी या उद्योजक असून हँडबॅग बनविण्याचा त्यांचा व्यवसाय आहे. एथनिक टच हा त्यांचा ब्रँड प्रसिद्ध आहे. वेगवेगळ्या डिझाईन्सच्या आकर्षक अशा बॅग्स बनविण्याचं त्यांचं कौशल्य असून त्या बॅग्सना बाजारात मोठी मागणी आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी फॅब्रिक पेंटिंग बॅग कार्यशाळेचं आयोजन केलं आहे. याविषयी गायत्री भंडारी यांनी माहिती दिली आहे.
नमस्कार, माझं नाव गायत्री आहे आणि एथनिक टच हे माझ्या ब्रँडचं नाव आहे आणि आम्ही फॅब्रिक पेंटिंग बॅग्स असा वर्कशॉप ऑर्गनाईज करतोय. तर त्याच्यामध्ये तुम्हाला बॅगवर पेंटिंग करता येणार आहे आणि खूप छान एक्सपिरियन्स असणार आहे. फॅब्रिक चे वेगवेगळे पेंटिंगचे डिझाईन्स तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता आणि ती बॅग पण तुम्ही तुमच्यासोबत घरी घेऊन जाऊ शकता. तर अशा प्रकारचं वर्कशॉप आम्ही ऑर्गनाईज करतोय आणि कोणीही म्हणजे स्टुडंट्स असतील किंवा कोणी महिला असतील, कोणीही हा वर्कशॉप अटेंड करू शकतं आणि त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. 9029041011 हा व्हॉट्सअप नंबर आहे. तर तुम्ही आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही हा वर्कशॉप करताना एन्जॉय तर करू शकता, पण एक मेडिटेशनचा तुम्हाला एक्सपिरियन्स येईल की खूप छान तुम्हाला रिलॅक्स वाटेल आणि एक छान गोष्ट शिकता येईल.
या कार्यशाळेत विद्यार्थी आणि महिलांना सहभागी होता येणार आहे. उन्हाळी सुट्ट्यानिमित्त मुलांसाठी ही मोठी सुसंधी असून या कार्यशाळेतून महिलांना रोजगारसुद्धा उपलब्ध होऊ शकतो. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.